डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान सर्जाची हनम जोडी, तान सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार. पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. सुरव्या चंद्राची ओ जोडी, सुरव्या चंद्राची ओ जोडी.
शेतकरी बंधूंनो, पोळा सणाच्या व गणेश उत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
कापूस पिकाचे उत्पादन घेतायत तर ओयासिसचे क्वांटा प्लस शिकारी सिक्स्टी नाईन व तुफान गोल्डचा वापर अवश्य करावा, ज्यामुळे रसशोषण करणाऱ्या किडींचे नियंत्रण करून झाडाची दर्जेदार वाढ होऊन फुलापाल्यांची संख्या वाढते व उत्पादनात भरघोस वाढ होते.
Oasis Izro-tech Agro Industries, I S O certified company, M I D C, Avdhan, Dhule.